नमस्कार, मी रुपाली, Rupam Recipeमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर ज्या टिफिन सिरीजची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता ती सिरीज सुरू करते. तर आजचा आपला सोमवारचा सकाळचा मेनू आहे चना मसाला, डाळ भात, सॅलेड, चपाती. तर पन्नास ते साठ डब्यांचा मी सर्व मेनू तुम्हाला दाखवणार आहे. आपली ही सिरीज आहे ती पन्नास ते साठ डब्यांची असणार आहे, त्यामुळे तेवढाच मेनू किंवा तेवढं साहित्य मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर पन्नास ते साठ डब्यांसाठी आपण इथे दोन किलो चणा घेतलेला आहे. चणा रात्रभर छान पाण्यामध्ये आपण भिजत ठेवलेला होता. गावरान चणा आहे. चणा आहे तो कुकरमध्ये आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. आपला कुकर आहे तो हॉकिन्स कंपनीचा आहे, त्याच्यामुळे अगदी दोन शिट्ट्यांमध्ये चणा आपला छान अगदी मऊसूत शिजतो. तर चणा शिजवण्यासाठी चणा आपण कुकरमध्ये टाकलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. चणा बुडेल इथपर्यंत पाणी टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे मीठ टाकायचे. कुठलंही कडधान्य शिजवताना त्याच्यामध्ये जर आपण शिजवतानाच मीठ टाकलं तर त्या धान्या त्या कडधान्याला आतपर्यंत मीठ शिजतं आणि कडधान्य चवदार लागतं. आता दोन शिट्ट्यांमध्ये आपण चणा आहे तो शिजवून घ्यायचा आहे. पन्नास ते साठ डब्यांसाठी आपल्याला साडेतीन ते चार किलोची कणिक लागते, हा अंदाज धरायचा आहे. एका किलोमध्ये पस्तीस चपात्या होतात. चणा आपण शिजवण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपण डाळ शिजवायला घेऊयात. डाळ शिजवण्यासाठी इथे मी सव्वा किलो तूर डाळ घेतलेली आहे. मी तूर डाळीचा तुकडा वापरते. तर तूर डाळ आहे ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तूर डाळ स्वच्छ धुतल्यानंतर त्याच्यामध्ये हिंग टाकला आहे अर्धा चमचा, जिरेपूड टाकलेली आहे अर्धा चमचा किंवा अख्खं जिरंही तुम्ही टाकू शकता. एक तीन ते चार चमचे मीठ टाकायचं आहे. शिजल्यानंतर आपण नंतर मीठ टाकणारच आहे. एक चमचाभर हळद टाकायची आहे. डाळीला दोन शिट्ट्या होऊन द्यायच्या आहे. दोन शिट्ट्यांमध्ये डाळ छान शिजल्या जाते. अगदी मऊसूद डाळ शिजलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. डाळ आहे थोडीशी घोटून घेऊयात, एक जीव करून घेऊयात. आता वरण फोडणीसाठी आपण इथे लसूण घेतलेला आहे टेचून, तीन चार टोमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरून, कढीपत्ता, एक दहा बारा हिरव्या मिरच्या अशा पातळ उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. आता एका पातेल्यामध्ये आपण तीन पळ्या तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे दोन चमचे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये आपण लसूण टाकायचा आहे ठेचलेला, हिरवी मिरची टाकायची आहे.
अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे. मी वरण फोडणीला टाकताना त्याच्यामध्ये अर्धा चमचा नेहमी मेथी दाण्याची पूड टाकते, वरण छान लागतं, चवदार होतं. तर अर्धा चमचा मेथी दाण्याची पूड पण टाकलेली आहे. आता त्याच्यामध्ये टोमॅटो टाकूयात, भाजून घेते अगदी लालसर आणि मग त्याची पूड तयार करून ठेवते. वरण शिजताना किंवा फोडणीमध्ये कधी पण तुम्ही टाकू शकता. आता हळद टाकायची आहे पाव चमचा. आता ही फोडणी छान खमंग झाली की त्याच्यामध्ये आपण जी घोटून घेतलेली डाळ आहे ती टाकायची आहे. पाणी टाकायचं आहे, जेवढं आपल्याला घट्ट वरण ठेवायचं आहे तेवढ्या प्रमाणात पाणी टाकायचं आहे. आता इथे मी बासमती तुकडा घेतलेला आहे एक किलो. मला तीन किलो तांदूळ लागतो पूर्ण पन्नास ते साठ डब्यांसाठी. तर तीन कुकरमध्ये मी भात शिजवून घेते. एका कुकरला एक किलो तांदूळ आपला छान शिजला जातो. तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. धुतल्यानंतर त्याच्यामध्ये तांदूळ शिजण्यासाठी जेवढं पाणी लागतं तेवढं पाणी टाकलेलं आहे. तांदूळ जुना असेल तर पाणी जास्त लागतं, तांदूळ नवीन असेल तर पाणी कमी लागतं. आता चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आणि भात शिजवताना मी नेहमी तेल किंवा तूप टाकते. तेल तूप टाकल्यामुळे भात छान मऊसूत पण होतो, मोकळा पण होतो. म्हणून थोडंसं अगदी अर्धा चमचा तेल किंवा तूप त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि माझ्या कुकरमध्ये एका शिट्टीमध्येच भात होतो. आता तुमच्या कुकरचा अंदाज तुम्ही घ्यायचा आहे. वरण पण आपलं छान उकळलेलं आहे. आता आपण चणा मसाला बनवायला घेऊया. त्यासाठी एक किलो कांदा मी कटरमध्ये बारीक चिरून घेतलेला आहे. आता एका कढईमध्ये आपण तेल घालायचं आहे. तेलाचं प्रमाण मी अर्धा किलोचं ठेवलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेलाचं प्रमाण ठेवायचं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये दोन दोन चमचे जिरे आणि मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा आता छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपण सत्तर ग्रॅम लसूण, पन्नास ग्रॅम आलं आणि एक दहा ते बारा हिरव्या मिरच्या याचं वाटण टाकलेलं आहे. पाणी न घालताच वाटलेलं आहे, थोडंसं जाडसर वाटलेलं आहे. आता ते छान परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर त्याच्यामध्ये इथे अर्धा किलो टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत. टोमॅटो पण तेलामध्ये छान परतून घ्यायचे. आता इथे मी घरगुती आपला काळा मसाला टाकलेला आहे एक चार चमचे.
दीड चमचा हळद घातलेली आहे. जे सर्व मसाले वापरते ते सर्व घरगुती मसाले वापरते. आता हा मसाला छान परतल्यानंतर याच्यामध्ये मी घरगुती आपला गरम मसाला वापरलेला आहे दोन चमचे, तो पण मसाला छान परतून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जो चणा शिजवून घेतलेला आहे तो टाकायचा आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, अगदी मऊसूद असा चणा शिजलेला आहे. दोनच शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत. चणा शिजवताना जेवढं पाणी टाकलेलं होतं ते पाणी पण ह्याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे. ते पाणी आपण वायाला घालवायचं नाही आहे. आता एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आपण चणा शिजताना मीठ घातलेलंच होतं, परत एकदा त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीनुसार. छान उकळी आणून द्यायची आहे आणि वरून आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. अशा पद्धतीने आपला चणा मसाला तयार झालेला आहे. छान असा आपला चणा मसाला दिसतोय. तर आजचा हा सर्व मेनू आपला तयार झालेला आहे. आता डबे भरायला सुरुवात झालेली आहे. तर मुलांच्या डब्यांमध्ये तीन चपात्या, सॅलेड, डाळ भात, भाजी, चपाती आणि मुलींच्या डब्यांमध्ये दोन चपात्या, भाजी, डाळ भात, सॅलेड असं असतं. आता ह्याचं वजनी प्रमाण किती ठेवते किंवा किती क्वांटिटी देते हे सर्व पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि अजून तुम्हाला काही शंका असतील किंवा तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.